हा बा, मला नाही स्वप्न झेपत.
गवळणी आल्या पाणी घेऊन. <laughs> ए कुठं वततोयस? ए ते टोपात वत त्या. चाय आले सगळ्यांना एक टोपभर चहा. हे बसा सगळ्यांनी आता चहा प्या आणि नंतर जावा कामाला. काय शेणकोला बनवलाय
होय, शेतकुला बनवलाय.
पाचव्यात पाणी दे.
डायरेक्ट. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी सकाळची वेळ आहे, मस्त न्याहारी वगैरे झाले आणि आता मला जायचं आहे चौकीवरती, कारण चौकीवरती आज माणसं आहेत, म्हणजे वाडीतले सर्व मंडळी चौकीवरती कामं करायला आहेत. साफसफाई असेल, कारण पालखी येणार आहे, पालखी चौकीत बसणार आहे, तर ती सगळी पूर्वतयारी असणार आहे सगळी. बघूया चला, वाडीतले सर्व मंडळी असणार आहेत. चला आपण जाऊया चौकीवरती. हा व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला जाऊया चौकीवरती. चला चोपणं घेऊन जायचं आहे, कारण जमीन केलेली आहे चौकीची, चोपणं घेऊन जायचे.
जायचं करा ना. चिरकुरा मग खाली चिरकुऱ्या खा काढतील बायका.
चला कामाला
कुठल्या कामाला मांगा आहे काय?
जाऊ पटापट, पाणी घेऊन या, मी चोप काढतो.
माणसं आपली झोपतोय.
मी चोप काढतो, पाणी घेऊन या पटापट. चालू करतो एका साईडने.
यातलं काय करू नको.
प्रवीण कुठे गेला? प्रवीण वा वा वा, चांगलं काम लावलंयस. हे बघा, ही आमची चौकी आहे चौकाची, आमच्या वाडीची, घेवडेवाडीची चौकी. इथे सगळे आमचे कार्यक्रम वगैरे होतात, पूजा असेल, पूजा वगैरे असेल, गणपती काही मीटिंग वगैरे असेल, ह्या सभागृहामध्ये होतात. तर आज ही सगळी जमीन करायची आहे आणि त्यात आहे पाण्याची टंचाई, पाणी नाही आलं आहे, सरकारी पाणी नाही आलं आहे, पाणी कमी आहे. आता हे सगळे पाणी घेऊन येतील तेव्हा इथून चोप काढायचं आहे. अजून वरती काहीतरी नेट वगैरे बांधायचं आहे. हे सगळे कामं आहेत. हे तुम्ही सगळे आले हो चौकीवर? हा, पाणी मेन नाही, पाण्याची टंचाई आहे चौकीमध्ये. बघा सगळे आमचे टुर्नामेंटमध्ये मारलेल्या सगळ्या ट्रॉफ्या, पहिलं प्राईज, दुसरं प्राईज, हे बघा इकडे ट्रॉफ्या अर्ध्या. असा सभागृह आहे इथला. हा धुवून काढायचा आहे आणि बाहेर मेन आहे ते बाहेर हे अंगण जे खतलेलं आहे ना त्याला मेन शिंपायचं ते मेन आहे, कारण इकडे पाण्याची लय टंचाई आहे बाबा. दोन दोन बादल्या, बादलीवर बादली. हा हे सगळी याला बटण्या दाबतोस. हे बघा आतमध्ये सगळ्या काही वस्तू आमच्या आहे. ढोल, ताशे, खुर्च्या, आजचं काय नमनाचं सामान वगैरे असेल ते सगळं आतमध्ये असतं. बाकी आज सगळी साफसफाई असणार आहे. आपण हा टोप आणू शकतो उचलून डुऱ्यावरून. कुणाला एकटा आणील? अरे आरामात. हा डुऱ्यावरून आणू शकतो ना, चौघ जण आणू शकतो आरामात. तो पाहिजे होता कडीवाला. ताशे करकरूया जरा. येत तुला क हे येते ना, डबलिंग घ्यायला येते ना, कच्ची घ्यायला येते? तू घेतोस ना डबलिंग? हा आम्ही आम्ही ढोल वाजवू. चला जरा चौघाची कामं जरा ताशाने करकरूया. सकाळी ताशा करकरला की सगळेजण येतील. वरची स्टेजची झाली अर्धी, शिंपून पण झाली, चोपून पण झाली. आतमध्ये जरा माला झाडला वरचा आणि आतमध्ये जरा साफसफाई चालू आहे. आता हे सगळं झाडून घ्यायचं. इकडून सगळं आहेत ना, हे सगळे कोल्यांनी घरटी बांधलेली आहे. हे एवढे सगळे झाडून घ्यायचे ह्या टेबलावर. हाईट पुरल काय माझी? आतमध्ये सगळं साफ झालं आहे. इकडपर्यंत आले मुंग्या, त्या बाहेर चालले आहेत आता. सगळं साफ केला, बक्षिसं काढली, ट्रॉफ्या खालती काढून सगळं साफ केलंय. आणि आता खालती हा सगळा कचरा पडला एवढा.
अगं शेण इकडं आण सांगितलं ना. हा, हे काय
काय नाही,
पाठवतो पाठव. शेण कशाला लावायचं जमिनीवर करता याच्यात करा.
ह्या साईडने थोडं शेणकुला पण हाताबरोबर दुसरा चोप पण चालू आहे. फटाफट आता ऊन पडेल ना दुपारचं, फटाफट जमीन सुकल. तू वरतीच थांब.
हा बा, मला नाही चोपलं झेपत.
हे सगळ्यात बारकं चोपणं आहे. नाही तिकडे वाटतं, तिकडे बारीक आहे चोपणं.
त्या चोपण्यात चोपलं तर मस्त होतं. नाही झेपत त्यांना चांगलं मला चोपायला इथं.
या पोऱ्यांचा व्हिडिओ घे तुम्ही पाणी आणता त्यांचं.
गवळणी आल्या पाणी घेऊन. <laughs> ए कुठे वततोयस? ए ते टोपात होत त्या.
जरा थंड करता पोऱ्याला. काय ते पण गार व्हायला वाटशील जर तापलायस ना.
झाला थंड झाला, गारगार झालास. हा त्या बादलीत होत
अरे किती गार वाटलं असेल तुला मस्त पैकी.
असं दिवालावरती होत म्हणजे तेवढी धूळ पण निघून जाईल तिकड. हा चला, हिला आधी धुवायची आहे आता एवढी, बाकी सगळी पुढे कामं चालू आहेत. मेन हे काम होतं.
बाटी नको आहे ना, नको कलशी घेऊ काय हो आई नको नको काय.
शेणकोला करायला तर शेण नाही भेटत, कोणाकडे गुरा नाही राहिली ती. हा जरा गारगार बरं वाटते जरा. चला येऊ दे येऊ दे, चहा येऊ दे जरा, बसा जरा आता आराम करा पाच मिनिटं.
माणसांना माणसांना आराम करायला दे.
हा पाच मिनिटं बसा, चाय बी पिया, परत कामाला लागा. ओय <laughs> तुझ्या लक्षात नव्हता.
जाऊ बाय जाऊ बाय आटल्या की जाऊ बाय पाणी मारते.
<laughs> थांब गे, इकडे नको ओलं करू.
दुपारी दुपारी
चला गरम गरम चाय आले सगळ्यांना, एक टोपभर चाय. हे बसा सगळ्यांनी आता चहा प्या आणि नंतर जावा कामाला. ये ये थोडी थोडी चाय प्या, चहा पी ये.
अगं मेला पुढच्या वर्षी मेला गेला तर आपण शिकवायला गेल्या वर्षी बाई त्याची यंदा गेली. केदारजीची आठवण नाही येते? केदारजीची मग बिचारी असती तर सगळं बाहेर असतं.
किलो फरसान. ए ए ए चहा पी मंगेदा.
झाकून ठेव परत.
बस.
तेवढा होता पान घरात जायला लागेल परत. देणार मी नाही म्हणणार नाही.
या चहा प्यायला चौकीमध्ये. एकदम स्ट्रॉंग झाले, स्ट्रॉंग झाले.
बनवणार कोण?
आणि आता ते इकडे सगळ्यांना समजणार, ते स्टॉप सांगितलं ना, सगळ्यांना समजणार.
पण तुम्ही पान मागताय ना? हा, पान सुपारी राहिले.
ते पण आला आता.
काय पान?
होय, पान पाहिजे त्यांना.
अरे पानाचं ताट आणलं नाही ना, दिलं असतं.
म्हणजे चालतंय काय?
अरे पण त्याला हे व्हिडिओ करतो आमचं केस बीस बांधलेलं सगळं.
अरे बा, पाण्याचं दाखवू सुद्धा.
पान खातायत गावची माणसं, खातात पान, पान सुपारी.
होय, तंबाखू बिंबाखू.
अगं बाय, अगं सगळी काय दिसतं.
दाखव ते काय आणखी काय हो?
बस बस आता.
तंबाखू.
मावशी बिवशीचं काढलेलं आहे तिकडे रुपाच्या मोबाईलमध्ये बघितलं मी परवा.
कोणतं?
मावशीचं राधिकाचं गाणं म्हणतात.
अगं काय?
अगं बाय घे.
हे चहा घे, फरसाण घे.
मी तेवढं म्हटलं तरी चालेल.
तू तेवढं का?
एक कप दे इकडे.
ए, ए, एक प्याला देस तिथं.
थांबा थांबा, इकडनं आता पाणी नाही पडत.
काय शेणकोला बनवलाय?
पाणी दे.
डायरेक्ट शेणकोला टाकणार. पाणी नंतर शेणकोला, नंतर मग चोप.
खाऊन जा.
हा?
भाकरी खाऊन जा, देवाकडे जायचं आता असेल.
होय. हा.
बोलू नको आपण ते काय तरी. मध्ये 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 काय बोलू नको. त्याच्यामध्ये कोणता नाही बोलतो पण येतो.
पाणी मारायला.
मागणी यायला पाहिजे, मागणी यायला पाहिजे.
हा, इथे खड्डा झाला थोडा.
म्हणजे टाकली ना तुझी पाय धुवायला.
टोप उचलूया.
कुठून यायचा टोप?
इकडे ठेवूया.
असू द्यायचे.
काय
पाणी अरे एका पाट्याने आणायला बरोबर, आता काय फरक पडतोय?
ए काय तर ती त्या करून दे ना पान कडून
हा बस बस येत नाही कुठला दिवस ग तुझा हात
माझी मी सांगितलं आणा
नको कोणला
मी दिली बघा. कोण झाला?
उलट कसं काय तिकडून घे ना, टोपी दियल.
शेवटचा आता शेणकोला जेमतेम
शेवटचं कुठं अजून चोपायचं आहे जरा.
जेमतेम मेलवीत आले काम, पण शिपाईचं काम झालं सगळं.
हा, शेणखोऱ्याचं काम आहे.
हा, जरा शेणकोला एवढा टाकला की झाला.
घालून जा.
एवढी सगळी जमीन झाली सकाळपासून.
हे जरा करजे.
किती गेले? दोन तास गेले.
दोन तास काय?
गेला
नाही चोपला मग चोपला.
जाऊन दे.
ए, हा कालवलास काय ग?
काढवला मी त्याला बारीक.
कालवलेला आहे.
हा, त्यात पाणी लागेल वतायला पण.
दे करशी दे.
कुणा चिकन न घे.
तू कुठे नेलास ग?
म्हणजे इकडं आलं तर या. ते बघ बाटलीत पाणी कमी आहे, काय साहेब.
अरे बाया, ए कुंदाबाया,
हो तो साहेब
हा घटघट आहे एकदम शेणकोला.
तो राहू दे तिथं.
होय.
तो राहू दे, इकडचा घे. हा, याच्यात काय आहे तर बघ. हा, वत वत.
चला चौकीतली कामं सगळी आटपली आणि जमीन तर मेन होती ती झाली. बाकी वरती नेट बांधायचं ते बाकी आहे अजून, ते आता बघूया उद्या बांधू. अजून एक दिवस बाकी आहे पालखीला, तेवढ्यात ही कामं होऊन जाते आणि जमीन पण चांगली सुकेल, चांगलं ऊन पडतं दुपारचं. तर चला हा व्हिडिओ मी ते एंड करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.